नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भावामध्ये बदल बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज चांगली वाढ बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून मित्रांनो नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे सोळा हजार तीनशे त्र्याहत्तर क्विंटलची आवक आलेली आहे. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज शंभर रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये आज एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये पंचवीसशे पंचवीस रुपये क्विंटल कांदा विकला. हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.